स्वागत आहे आपल्या Maharashtra Job Update या चॅनलवरती. तर आज आपण घेऊन येत आहोत एक नवीन जॉब अपडेट, जी की आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील या पदासाठी जागा निघलेल्या आहेत, ज्या की आपण सविस्तर खालीलप्रमाणे बघूया. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील पदासाठी जागा निघलेल्या आहेत, तरीही हिंगोली जिल्ह्यातील रहिवाशांसाठी खूप अत्यंत महत्त्वाची जॉब अपडेट असून त्यांनी या संधीचा नक्कीच फायदा घ्यावा. तर ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात ही 12/1/2026 पासून चालू झालेली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 26/1/2026 यापर्यंत आहे. तरी सगळ्या पात्र उमेदवारांनी 26/1/2026 पर्यंत अर्ज हे आपला भरून घ्यायचा आहे. तर खुल्या प्रवर्गासाठी फीस आहे 1000 रुपये आणि जे आरक्षित आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गासाठी फीस आहे 800 रुपये. तर पात्रता बघूया आपण. अर्जदार हा किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय दिनांक 26/1/2026 रोजी 25 वर्षापेक्षा कमी नसावे व 45 वर्षापेक्षा जास्त नसावे. म्हणजेच अर्जदाराचे वय हे 25 वर्षापेक्षा कमी नसावे. पोलीस पाटील पदांकरिता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही. अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल नंबर नमूद करावा. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा व अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता परीक्षेचे स्वरूप हे कसे असणार आहे. लेखी परीक्षा आपली ही 80 मार्कसाठी असणार आहे आणि तोंडी परीक्षा ही 20 मार्काची असणार आहे. असे एकूण 100 गुणांची आपली परीक्षा होणार आहे. तर पोलीस पाटील पदाची लेखी परीक्षा 80 गुणांची असेल. प्रत्येक प्रश्न 1 गुणांचा राहील. लेखी परीक्षेची प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ म्हणजेच MCQ पॅटर्नची असेल. लेखी परीक्षा इयत्ता 10वी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यात सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिचय माहिती व चालू घडामोडी इत्यादी विषयांचा समावेश असेल. तोंडी परीक्षेकरिता किमान गुण पोलीस पाटील भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या 80 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 36 गुण 45% प्राप्त करणारे उमेदवार तोंडी परीक्षेस पात्र ठरतील. काही निवड आणि कार्यपद्धती व अटी व शर्ती हे खाली दिलेले नमूद आहे. तरी आपण हा अर्ज भरण्याच्या अगोदर ही माहिती खूप अत्यंत बारकाईने वाचणे महत्त्वाचे ठरणार आहे.
तर या संधीचा नक्कीच सगळ्यांनी हिंगोली जिल्ह्यातील रहिवाशांनी नक्कीच हा फॉर्म भरावा आणि पोलीस पाटील या संधीचा फायदा घ्यावा. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची ही जी लिंक आहे या लिंकवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज हा करायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज हा आपल्याला दिलेल्या दिनांकाच्या अगोदरच करावा ही नम्र विनंती. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच महत्त्वपूर्ण जॉब अपडेट घेऊन येत असतो, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील मुलांना याचा फायदा होईल. तर आपण बघू शकता, हिंगोली जिल्ह्याअंतर्गत काही गावे दिले आहेत. या गावामध्ये आपल्याला आपण जे पात्र गावामध्ये आहोत त्या गावानुसार आपण अर्ज भरायचा आहे. जसे की सागद, कलवाड, वराडी, धोत्रा, तालुका सेनगाव असे एकूण आपल्याला 67 गावे हे दिलेले बघायला मिळतात. तर आपण आपल्या कोणत्या गावामध्ये आहात हे बघून आपण आपला अर्ज भरायचा आहे. तर तुम्हाला हा स्वयं घोषणापत्र खालील अर्ज भरताना किंवा नंतर लागेल, तर हे अशा प्रकारे असते. तर मित्रांनो, अर्ज हा आपला 26/1/2026 यामध्येच भरावा आणि अर्जाची फीस ही खुल्या प्रवर्गासाठी 1000 असेल व मागास प्रवर्गासाठी 800 रुपये असेल. तर लेखी परीक्षेची तारीख ही मित्रांनो 8/2/2026 ही असेल आणि बाकीचं तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला ऑन करून ठेवा, जेणेकरून आपल्या मोबाईलवरती आपल्याला सर्वात पहिले जॉब अपडेट भेटतील. धन्यवाद.